कांबळे सर. मी आणि नंदू सर एकाच स्कूलमध्ये आहे. आम्ही अगदी जवळजवळ दोघे राहतो एकाच बिल्डिंगमध्ये. नंदू सर जवळजवळ एक वर्ष झाले हे वर्कआउट करतायत. मी अगदी आळशी असायचो, माझे बॅकबोनचा प्रॉब्लेम असायचा, मी एक्सरे वगैरे भरपूर प्रमाणात काढलेले, परंतु त्याचा काही इफेक्ट होत नव्हता. हा वर्कआउट करून आल्यानंतर तो सकाळी मला बोलायचा भरपूर, अगदी आम्ही क्लोज फ्रेंड असल्यामुळे ना, तुला हे कळत नाही, आळस करतोय, कधीतरी वर्कआउट सुरुवात कर. मग एक निर्णय घेतला आणि गेले 1.5 महिने मी वर्कआउट करतोय. आणि ज्या वेळेला मी हे जॉईन केलं त्या अगदी 15 दिवसाच्या आतमध्ये माझा बॅकबोनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. मी आता चांगल्या पद्धतीने गाडी सुद्धा ड्रायव्हिंग करतो. आता पाठीमागच्या 4-8 दिवसामध्ये जवळजवळ 700-800 किलोमीटर मी रनिंग केले, कंटिन्यू गाडी चालवतो 300-400 किलोमीटर. हा इफेक्ट मला जाणवला. आणि माझ्या मिसेसच्या ह्याच्यामध्ये सुद्धा हा इफेक्ट जाणवला. जेव्हापासून ती वर्कआउट करायला लागली तिला माझ्यापेक्षा जास्त आवड निर्माण झाली. तर तिच्या जवळजवळ 74.5 वजन वेट होतं, तर ते आता जवळजवळ 69 वरती आलेले आहे. म्हणजे एका महिन्यात तेवढा रिझल्ट आल्यामुळे तिचा पुन्हा नंतर अजून होप्स वाढलेले आहेत तिचं वर्कआउट करण्यासाठी. तर अशा पद्धती.
हे सुधाकर सरांचे मामा आहेत. Yes all guys, yes, Sudhakar सरांचे मामा आहेत जे बीपी, शुगर आणि रिटायर्ड पर्सन आहेत. त्यांना खूप हेल्थची गरज आहे. तर भाचा ज्यावेळी कॉलवर येतो तेव्हा नक्कीच मामाची काळजी घेतो आणि त्यांनी मामाला आज पहिल्याच दिवशी कॉलवरती बोलावलेलं आहे. उद्यापासून नक्की रमेश वाघमारे सर आपल्याकडे जॉईन होणार आहेत. नक्की यांचंही स्वागत आहे. त्यानंतर.